पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत. 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बँक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या वतीनं शनिवार दिनांक 29 मार्च रोजी पंढरपूर येथील मुर्शद बाबा दरगाह येथे मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याचे महत्त्व लक्षात घेत दावत ए इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुस्लिम समाजातील विविध धर्मगुरू तसेच मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी यापूर्वी पंढरपूर शहरातील मुस्लिम समाजाच्या विविध समस्या सोडवण्यासाठी तत्परतेनं धाव घेतली असल्याचं दिसून आलं आहे. शहरातील रेल्वे स्थानक समोरील मशिदीच्या वेळीही त्यांनी सहकार्य केल्याचं सांगितलं जातं. तसेच मागील वर्षी पंढरपूर शहरातील जवळपास 1000 मुस्लिम समाज बांधवांना अजमेर शरीफ येथे मोफत दर्शनासाठी पाठवण्याची व्यवस्था मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी स्वखर्चानं केली होती. रमजान महिन्याच्या निमित्त शनिवारी आयोजित दावत इफ्तार पार्टीवेळी बोलताना पहा काय म्हणाले मनसे नेते दिलीप धोत्रे.
पंढरपूर शहरातील बांधवांना, वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांना पवित्र अशा रमजान सणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आत्ता जे सर्व समाजाने जी या ठिकाणी ब्लॉक बसवण्याची मागणी केलेली आहे, ते ब्लॉक येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे माझ्या वतीनं या ठिकाणी बसवून देतो, असा या ठिकाणी मी शब्द देतो. पुन्हा एकदा सर्व बांधवांना रमजान सणाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.